वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
या सिबिलचा लॉंग फॉर्म कोण मला सांगेल का? सिबिलचा लॉंग फॉर्म कोणी सांगेल का मला? सांगा बरं. सिबिल मोबाईलमध्ये बघायचं नाही, गुगलमध्ये बघायचं नाही, ती कॉपी ठरेल नाही का? छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. कारण हे प्रश्न तुम्ही मला तुमच्या घरी बोलून नाही विचारू शकत. ही संधी आहे, हा माझ्यासाठी प्लॅटफॉर्म तसा तुमच्यासाठी सुद्धा आहे. हे प्रश्न विचारले पाहिजे. मी सकाळी माझ्या मुलींना सुद्धा विचारले, बाळांनो सिबिल म्हणजे काय? मला गुरु नाहीये, बरोबर आहे. आम्ही रस्ता शोधत गेलो, बरोबर आहे. पण तुम्हाला गुरु आहे, तुम्हाला वाटाडे आहे, तुम्हाला मार्ग सांगणारा माणूस आहे, त्याचा चांगला फायदा तुम्ही घेतला पाहिजे, नाही का? साधी सिंपल गोष्ट आहे. तुमच्याकडे तुमचं सिबिल व्यवस्थित असेल तरच बँका कर्ज देतात. आणि सिबिल काय हेच आम्हाला माहित नाही, भानगडी काय असते, इथून सुरुवात आहे. यापूर्वीच्या 7 लोकांनी वेगवेगळ्या विषयावरती मार्गदर्शन केलेलं आहे, ते त्या क्षेत्रातले दिग्गज होते, बरोबर आहे की नाही? त्यांनी त्या त्या विषयावरती मार्गदर्शन केलेलं आहे. आज माझा कुठेतरी 7वा 8वा नंबर आहे, नाही का? बरोबर आहे. परंतु मी बी एक व्यापारी आहे आणि माझ्याकडे असलेलं ज्ञान जेवढं जास्तीत जास्त देता येईल त्याचा मी प्रयत्न केला पाहिजे, आहे का नाही? आहे का नाही? चला, सिबिलचं लॉंग फॉर्म कोण सांगते सांगा मला. साधा प्रश्न आहे आणि बँकाची अट आहे, कारण तुम्ही जेव्हा प्रशिक्षण घेऊन बाहेर जाल, बँका जाल, आज ना उद्या जाणंही जाणं आहे. भले भले कोट्याधीश माणसं बँकेचे कर्ज घेऊनच मोठे झाले. कितीही करोडपती कोट्याधीश राहू द्या, बँकेचे कर्ज घेऊनच मोठे झाले. आज ना उद्या आपल्याला त्यांच्या पायरीवर जाणंही जाणं आहे, नाही का? म्हणून तुमची पहिली अट आहे, तुमचा CIBIL course व्यवस्थित असला पाहिजे. या सिबिलचा लॉंग फॉर्म आहे, या लिहून वाटलं तर Credit Information Bureau India Limited, Credit Information Bureau India Limited, CIBIL ही एक कंपनी आहे, प्रायव्हेट कंपनी आहे. या प्रायव्हेट कंपनीकडे देशातील जवळपास 3000च्या वर बँका त्यांना लिंक्ड आहेत.
Information पुढचं सांगतो.
सिबिल किती? 3000च्या वर बँका. सिबिल परत सांगू घ्या, Credit Information Bureau India Limited, Credit Information Bureau India Limited.
तर जवळपास 3000, मग ते आपल्या राष्ट्रीयकृत बँका असो, प्रायव्हेट बँका असो, या सगळ्या बँका या कंपनीच्या सभासद आहेत. आणि जेव्हा आपण कर्ज मागायला जातो तेव्हा आपलं पॅन बँका मागतात, पॅन कार्ड. आपण फायनान्सवाल्याकडे जाऊ, या बँकेत जाऊ, या पतसंस्थेमध्ये जाऊ, आपलं पॅन कार्ड मागतात. त्या पॅन कार्डवरती ते मोबाईल याच्यावरती कॉम्प्युटरवरती टाईप करतात आणि मग आपल्या पॅन कार्डचा नंबर टाकला की आपली सगळी कुंडली त्या सिबिल रिपोर्टमध्ये. चमत्कारी काय की आमचा डाटा कोण ठेवत असेल गपचीप, यांना काही दुसरे कामं नाहीत का आमचा सिक्रेट डाटा ठेवायला, नाही का? पण ठेवतात लोक, आम्हालाही माहीत नाही. सकाळी मुलींना मी दाखवलं माझं सिबिल चेक करून, म्हणलं खरं आहे का आपण चेक करूया, पहिले माझ्यापासूनच सुरुवात करू, नाही का? आम्ही चेक केलं ते सिबिल आणि मग मुलींना दाखवलं, खाट दिशा माझं नाव आलं तिथे. कवा यांनी आपला डाटा कलेक्ट केला असेल आपल्याला माहिती आहे का या गोष्टी? नाहीये. तर हा सिबिल आपल्या पॅनशी लिंक्ड आहे आणि जेव्हा बँकेत आपण जातो तेव्हा आपला सिबिलचा स्कोर किती असला पाहिजे?
750च्या समोर.
गुड, 700 ते 900च्या रेंजमध्ये असला पाहिजे. 700च्या खाली जर आपला CIBIL_Score असेल तर बँक आपल्याला 0 मिनिटात सांगते तुमची कर्जाची फाईल आम्ही सँक्शन करू शकत नाही, तुमचं रेकॉर्ड व्यवस्थित नाही, यापूर्वी तुम्ही कर्ज उचललेलं असेल तर ते रेकॉर्ड दाखवतं, तुम्ही कर्ज फेडलेलं नाही, तुमचे हप्ते रुकलेले असतील तर इतके हप्ते रुकले, हे सगळं रेकॉर्ड बँकेच्या मॅनेजर समोर येतं. तिथे मात्र मग कर्ज मागणाऱ्या माझ्यासारख्या माणसाला 1500च्या याची टेन्शन येतं, है ना, की आम्ही मोठ्या उमेदीने इथे आलो होतो आणि यांना आम्ही व्यवसायासाठी कर्ज मागतोय आणि त्यांनी 0 मिनिटात सांगितलं की तुमचा CIBIL खराब आहे, तुम्हाला कर्ज देता येत नाही. कोण डाटा ठेवता आमचा? माहिती आहे ही गोष्ट आपल्याला माहिती होती कालपर्यंत? नाही. आपल्या बँक कार्डशी संबंधित असलेला हा CIBIL Score असतो आणि हा CIBIL_Score 700 ते 900च्या रेंजमध्ये असला पाहिजे. ज्याचा CIBIL Score 700च्या खाली आहे त्यांना बँका कर्ज नाकारतात, देत नाही. त्याची कारणं, यापूर्वी कोणी कर्ज उचललेलं असेल, तो फेडलेलं नसेल, किंवा ज्यांनी कर्ज उचलत नाही तर ते झिरो दाखवतो, झिरो दाखवतो. म्हणून आपला CIBIL_Score व्यवस्थित आणि चांगला असला पाहिजे आणि हे व्यवस्थित असेल तर कुठलीही बँक आपली फाईल हातात घेऊ शकते.